सर्वात मोठी बातमी, विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. लोकसभा निवडणुकीत आघाडीला खंबीरपणे साथ दिलेल्या आम आदमी पक्षाने विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीचा पराभव केला. देशातही इंडिया आघाडीच्या माध्यमातून विरोधकांनी एनडीएला जेरीस आणले. पण या निवडणुकीनंतर प्रामुख्याने आपने विविध राज्यांमध्ये आघाडीसोबत न राहण्याचा निर्णय घेतला आहे. तसाच निर्णय महाराष्ट्रातही घेण्यात आला आहे. पक्षाच्या नेत्या प्रीती शर्मा मेनन यांनी सोमवारी ही घोषणा केली. त्यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत समावेशाबाबत सर्व शक्यता फेटाळून लावल्या आहेत. राज्यात पक्ष स्वबळावर लढणार असून मुंबईतील सर्व 36 मतदारसंघात उमेदवार उभे केले जातील, असे मेनन यांनी स्पष्ट केले. इंडिया आघाडी केवळ लोकसभा निवडणुकीपुरतीच मर्यादित होती. ही आघाडी राष्ट्रीय पातळीवर कायम राहील. पण राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. आप हा राष्ट्रीय पक्ष असून दिल्लीसह पंजाबमध्ये सत्ता आहे. तसेच गोवा आणि गुजरातमध्येही पक्षाचे आमदार असल्याचे मेनन यांनी सांगितले.